नमस्कार, मी प्रीती हेर्लेकर Sangli Bulletin मध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. पाहूया आजच्या ताज्या घडामोडी, बातम्यांची बुलेट ट्रेन, आपली Sangli Bulletin.
आज आपला मराठा समाज या संस्थेच्या वतीनं श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा अनावरण करण्याचा कार्यक्रम आयोजित करण्याचं या संस्थेच्या वतीने ठरवलं. त्याची स्वागतोत्सुक म्हणून ती जबाबदारी मला या संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी दिली. सर्व जाती धर्माच्या प्रमुखांना बोलवून महाराष्ट्रातलं जे वातावरण आज गढूळ झालेलं आहे ते कुठेतरी चांगला संदेश जावा. छत्रपती शिवाजी महाराजांनी 18 पगड जातीच्या लोकांना बरोबर घेऊन रयतेचं राज्य निर्माण केलं होतं, तो आदर्श डोळ्यापुढे ठेवून या संस्थेच्या वतीनं मला सूचना देण्यात आल्या. कुठलंही राजकारण, कुठलंही राजकीय स्टेटमेंट या कार्यक्रमामधून करायचं नाही आणि सर्व जाती धर्माचे प्रमुख नेते मंडळी बोलवण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. त्यामध्ये गडकरी साहेबांनी वेळ दिली, पवार साहेबांनी वेळ दिली, राज्याचे मुख्यमंत्री, राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री यांना निमंत्रित केले, प्रकाश आंबेडकर साहेबांना केले, रामदास आठवले साहेबांना निमंत्रित केले. या परिसरामध्ये दोन्ही महाराष्ट्राच्या ज्या गाद्या आहेत आपल्या, सातारची गादी आणि कोल्हापूरची गादी, त्या प्रमुखांना बोलवतोय. शाहू महाराज आहेत, तिकडं उदयन महाराज आणि शिवेंद्र बाबा आहेत आणि सगळ्या जाती धर्माचे प्रमुख या परिसरामधले नेते मंडळी आम्ही बोलवतोय. राजू शेट्टी आहेत, अशा सगळ्या प्रमुखांना या ठिकाणी कार्यक्रमाला बोलवतोय. अतिशय चांगला कार्यक्रम या निमित्तानं या मराठा समाजाने घेतलेला आहे. त्यासाठी आम्ही निमंत्रित सगळ्या प्रमुखांना करतोय. बऱ्याचशा लोकांनी निश्चितपणाने येतो म्हणून सांगितलेलं आहे आणि या कार्यक्रमाला त्यांनी यावं ही या निमित्तानं मी आवाहन करतो.